तुळ राशी दोन हजार पंचवीस एक ते तीस सप्टेंबर या दिवसात नियतीचा खेळ, हादरेही येतील आणि सुखाचं दारही उघडेल. नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. तुळ राशीच्या जातकांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्या जीवन पुस्तकातील सर्वात धक्कादायक पण परिवर्तनशील अध्याय ठरणार आहे. हे फक्त ग्रहांची हालचाल नाही, तर नियतीचा मोठा खेळ आहे. जे आयुष्य तुम्ही आजवर जगलात, ज्या समस्यांमध्ये, ज्या नात्यांमध्ये आणि ज्या स्वप्नांमध्ये तुम्ही अडकून होतात, त्या सगळ्यांवर जणू भूकंपाचा जबरदस्त धक्का आता बसणार आहे. हा भूकंप नाश करण्यासाठी नाही, तर तुमच्या पायाखालील जुन्या वाळूचा पाया मोडून टाकून त्याऐवजी नशिबाचा नवा मजबूत पाया घालण्यासाठी येत आहे. काही सत्य इतक्या वर्षांपासून दडवले गेले होते की तुम्हालाच वाटत होतं कदाचित ते कधी उघड होणार नाही, पण या महिन्यात ते गुपित स्वतःहून तुमच्या समोर प्रकट होणार आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आयुष्यात भूकंप येतो तेव्हा जुनी रचना कोसळते, पण त्याच जागेवर नवीन इमारती पुन्हा उभ्या राहतात. हाच नियम तुमच्या जीवनातही लागू होईल. काहींसाठी हा बदल अचानक नोकरीत, व्यवसायात किंवा करिअरमध्ये मोठी संधी घेऊन येईल. काहींसाठी हा बदल नातेसंबंधांमधील दडवलेले सत्य समोर आणेल. काहींसाठी तर हा बदल आयुष्यभर जपलेल्या स्वप्नांच्या पूर्ततेची सुरुवात ठरणार आहे. सप्टेंबरचा हा काळ तुम्हाला एकाच वेळी हादरवणार आणि घडवणार देखील आहे. नियती तुमच्या हातात एक गुप्त चावी देत आहे, ज्याने तुम्ही तुमच्या आयुष्याची नवी दरवाजे उघडू शकाल. एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडणारे प्रमुख बदल. आर्थिक क्षेत्रातील धक्कादायक उलथापालथ. सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुमच्या आर्थिक आयुष्यात प्रचंड हालचाल घडवणारा राहील. ज्या पैशाची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होतात, कोर्ट केस असेल, अडकलेले पैसे असतील, जुने कर्ज किंवा परदेशातून रोख मिळणे, तो अचानक तुमच्याकडे परत येण्याची या काळात शक्यता आहे. काहींना जुने नफा न मिळणारे व्यवसाय अचानक तेजीत येताना दिसतील. शेअर बाजारात किंवा गुंतवणुकीत भाग घेतल्यास योग्य ठिकाणी विचारपूर्वक निर्णय घेतल्याने धनलाभ होईल. मात्र या काळात चुकीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवून पैसा गुंतवू नका, कारण जितकी मोठी कमाई होईल तितका चुकीच्या गुंतवणुकीत तोटा होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे हा भूकंप तुम्हाला धनाच्या चढ उतारातून जास्त शहाणपण देऊन जाणार आहे. नातेसंबंधांमध्ये गुप्त रहस्य उघड होतील.
हा महिना तुळ राशीवाल्यांसाठी भावनांचं वादळ घेऊन येणार आहे. तुमच्या जीवनातला एखादा जवळचा व्यक्ती, तो मित्र असेल, नातेवाईक असेल किंवा जोडीदार असेल, त्याने लपवलेलं सत्य या महिन्यात तुमच्या समोर येणार आहे. काहींना जोडीदाराच्या वागण्यातून विश्वासघाताचा अनुभव येईल, तर काहींना मित्राकडून जुनी फसवणूक उघड होईल. सुरुवातीला हे सत्य तुम्हाला धक्कादायक वाटणार आहे, पण हाच क्षण तुमच्या जीवनाला मोठा भूकंप असेल. लक्षात ठेवा, जे नातं खोटं आहे ते मोडून पडेल, पण जे खरं आहे तेच तुमच्या आयुष्यात घट्टपणे उभं राहील. म्हणून या काळात तुम्ही लोकांच्या मुखवट्याऐवजी त्यांचा खरा चेहरा पाहायला आता शिकणार आहात. करिअरमध्ये देखील नवीन दरवाजा आता उघडणार आहे. या महिन्यात तुमच्या करिअरमध्ये अनपेक्षित बदल व क्रांतिकारक बदल तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जे लोक वर्षानुवर्ष त्याच पदावर थांबले होते त्यांना अचानक बढती मिळण्याची देखील संधी मिळेल. काहींना परदेशातून नोकरीची ऑफर येईल, तर काहींना स्वतःचा नवा व्यवसाय सुरू करण्यासाठी एखाद्या प्रभावशाली व्यक्तीकडून आता मदत मिळणार आहे. बेरोजगारांना देखील या महिन्यात नवी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. हा भूकंप तुमचं स्थिर पण निष्क्रिय करिअर मोडून टाकून नवीन मार्गावर तुम्हाला आता ढकलणार आहे. हेच परिवर्तन सुरुवातीला थोडं तुम्हाला अवघड वाटेल, पण भविष्यात हेच परिवर्तन तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद ठरणार आहे. आरोग्य आणि मानसिक स्थितीतील चढउतार. भूकंप जसा जमिनीला हादरवतो तसाच हा महिना तुमच्या शरीर आणि मनाला हलवून टाकणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला अचानक थकवा, मानसिक ताण, निद्रानाश, डोकेदुखी यांसारख्या समस्या उद्भवणार आहेत. कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढल्यामुळे मनावर एक प्रकारचं ओझं येईल. मात्र महिन्याच्या उत्तरार्धात तुमच्या आयुष्यातील तणाव कमी होईल आणि तुम्ही नव्या ऊर्जेने काम करायला सुरुवात करणार आहात. याच काळात ध्यान, प्राणायाम, योगाभ्यास यांचा सराव करणे देखील तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी आवश्यक असणार आहे. आध्यात्मिक मार्गाकडे ओढ वाढेल. ग्रहस्थितीचा मोठा परिणाम तुमच्या आध्यात्मिक प्रवासावर देखील या महिन्यात होणार आहे. आयुष्यातील धक्कादायक घटना तुम्हाला आत्मपरीक्षणाकडे तर नेणारच आहे, पण याच वेळी तुम्हाला जाणवेल की जे घडलं ते फक्त एक अपघात नाही, तर नियतीने आपल्यासाठी आखलेला एक मोठा प्लॅन होता. काहींना स्वप्नांमधून, ध्यानातून किंवा एखाद्या संताच्या भेटीतून गुप्त संदेश मिळेल. हे संदेश तुमचं जीवनचक्र बदलण्यास सुरुवात करतील आणि तुम्हाला सत्य, संयम व भक्तीच्या मार्गावर नेतील. त्यामुळे हा भूकंप तुम्हाला बाह्य जगापेक्षा आतल्या जगात जास्त खोल नेईल. म्हणजेच सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तूळ राशीवाल्यांसाठी प्रत्येक बदल हा धक्का देणारा असला तरी जीवनातला नवा दरवाजा उघडणारा आहे.
गुप्त आनंदाची बातमी. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तुळ राशीवाल्यांच्या जीवनात असा क्षण येणार आहे ज्याला आपण गुप्त आनंदाचा उलगडा म्हणू शकतो. हा आनंद अचानक येणार असून त्याची चाहूलही तुम्हाला आधी लागणार नाही. काही तुळ राशीवाल्यांसाठी ही आनंद वार्ता कौटुंबिक जीवनाशी संबंधित असेल. बराच काळ प्रतीक्षा असलेला विवाह ठरणे, मूलप्राप्तीची बातमी मिळणे किंवा कुटुंबातील सदस्याला मोठे यश मिळणे. काहींसाठी ही बातमी आर्थिक क्षेत्रात येईल. हरवलेला पैसा परत मिळेल, अडकलेली मालमत्ता तुमच्या नावावर होणे किंवा व्यवसायात अचानक मोठा नफा मिळणे. तर काहींसाठी ही आनंदवार्ता प्रेम जीवनात असेल. ज्या व्यक्तींबद्दल तुम्ही मनात गुपचूप भावना बाळगत होता त्याच व्यक्तीकडूनही तशाच भावना मिळाल्याने तुमच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू होईल. काहींसाठी हा आनंद परदेशगमन, सरकारी नोकरी, बढती यांसारखा असेल. ज्या स्वप्नांसाठी वर्षानुवर्ष मेहनत घेतली ते आता पूर्णत्वात जाणार आहे. विशेष म्हणजे ही बातमी तुम्हाला एखाद्या अप्रत्याशित दिवशी मिळेल. जणू अचानक आकाशातून प्रकाश किरण तुमच्या दाराशी उतरत आहे की काय असे तुम्हाला वाटेल. या गुप्त आनंदामुळे तुमचं मन हलकं होईल, जीवनातली भीती कमी होईल आणि तुम्ही पुढच्या प्रवासासाठी नव्या उमेदीने सज्ज व्हाल. आता जाणून घेऊया काही शुभ उपाय. ग्रहस्थितीतील हादरे आणि बदल यांचा सामना करताना शुभ उपाय केल्यास हे परिवर्तन अधिक गोड आणि सोपं होणार आहे. तूळ राशीवाल्यांनी या महिन्यात खालील उपाय नक्की करावेत. शुक्रासाठी उपाय. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी असल्याने शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा. शक्य असल्यास पांढरा प्रसाद म्हणजेच खीर, दूध, साखर महादेवीला अर्पण करा. घरात पांढऱ्या फुलांची सजावट ठेवा, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल. आता जाणून घेऊया शनिवारचे काही उपाय. शनिवारी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. गरीब भिकाऱ्यांना काळे उडदाचे दान करा किंवा काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खायला द्या. शनिदेवासाठी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. दैनिक मंत्र जप. रोज सकाळी ओम श शनिश्चराय नमः हा मंत्र अकरा किंवा एकवीस वेळा म्हणा. शुक्रवारी ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. ध्यान आणि आत्मशांती. रोज सकाळी दहा मिनिटे श्वासोच्छ्वासावर लक्ष केंद्रित करून ध्यान करा. शक्य असल्यास गंगा, नर्मदा आणि गोदावरीच्या पाण्याने आंघोळ करा किंवा घरात त्या पाण्याचा शिंपडा मारा.
सेवा आणि दान. गरीब मुलांना अभ्यासासाठी वह्या पुस्तके दान करा. गुरुवारी पिवळे कपडे किंवा अन्नदान करणे तुमचे भाग्य वाढवणारे राहील. या उपायांमुळे सप्टेंबरमधील हादरे तुमच्यासाठी आशीर्वादात बदलतील आणि भूकंपानंतर उभे राहणारे आयुष्य अधिकच मजबूत होईल. गुप्त आनंदाची बातमी ही नियतीने खास तुमच्यासाठी ठेवलेली अशी एक भेट आहे, जी तुम्हाला आश्चर्याने भारावून टाकेल आणि शुभ उपाय हे त्या भेटीचा प्रवास आयुष्यभर टिकवून ठेवतील. तुळ राशीवाल्यांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा महिना तुम्हाला हलवून टाकणारा असेल, पण त्याच वेळी तुम्हाला नव्याने उभा करणारा देखील असेल. भूकंप हा शब्द आपण नकारात्मक अर्थाने वापरतो, पण प्रत्यक्षात तो निसर्गाचा शुद्धीकरणाचा एक मार्ग असतो. जुनं तुटतं, जमीन हादरते आणि त्याच्यावर नवीन उभारणी शक्य होते. अगदी तसंच या महिन्यात तुमच्या जीवनात देखील होणार आहे. जुने खोटे नातेसंबंध, चुकीच्या अपेक्षा आणि भ्रमांचा अंत होईल. सुरुवातीला हे दुखवणारं असेल, पण भविष्यात तुम्हाला मुक्ती आणि समाधान देईल. आर्थिक व करिअरमध्ये मोठे दरवाजे उघडतील. जे वर्षानुवर्ष दरवाजे बंद होते ते अचानक तुमच्या समोर खुले होणार आहे. हा बदल अनपेक्षित आणि हादरवणारा असेल, पण शेवटी तुमच्यासाठी हा बदल लाभदायी ठरणार आहे. गुपिते आणि सत्याचा उलगडा होईल. काही जणांना धक्का बसेल, काही जणांना आनंदाचा श्वास मिळेल, पण या सगळ्यांमुळे तुम्ही खऱ्या अर्थाने कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून दूर राहायचं हे शिकणार आहात. गुप्त आनंदाची बातमी हा या महिन्याचा सुवर्ण क्षण ठरणार आहे. जणू काळोख्या रात्रीनंतर अचानकच उगवणारा सूर्योदय. या साऱ्या घडामोडींचा अंतिम परिणाम असा होईल की तुम्ही आधीपेक्षा जास्त प्रबुद्ध, जास्त मजबूत आणि आध्यात्मिकदृष्ट्या अधिकच आता जागृत होणार आहात. नियती तुम्हाला एकच सांगते, जुनं तुटतंय कारण नवं बांधायचं आहे. जे हरवतंय ते खरं तर तुमच्या वाटेचं ओझं होतं आणि जे उगवतंय ते तुमच्या आत्म्याच्या प्रवासाला देखील योग्य आहे. म्हणूनच या महिन्यात भीती नको, उलथापालथी नको, फक्त ठेवा तो विश्वास. कारण सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा तुमच्या जीवनातील एक महान वळणबिंदू म्हणजेच टर्निंग पॉइंट ठरणार आहे, जिथे दुःख संपेल, गुप्त सत्य उघड होईल आणि आनंदाचा देखील एक नवा अध्याय सुरू होणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषय माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या युट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.